श्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय जुन्नर येथे अत्याधुनिक प्रसूतीगृह कक्ष आजपासून नागरिकांसाठी कार्यान्वित करण्यात आला आहे. या निमित्ताने रुग्णालय प्रशासनाच्या वतीने आयोजित औपचारिक कार्यक्रमास जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके उपस्थित होते. या अत्याधुनिक प्रसूतीगृहाच्या माध्यमातून गरोदर मातांना चांगल्या दर्जाची सुविधा मिळेल असा विश्वास आमदार बेनके यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. जुन्नर ग्रामीण रुग्णालयासाठी स्वतंत्र रुग्णवाहिका, ऑक्सिजन प्लांट उपलब्ध करून दिल्यानंतर आता अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून अत्यंत सुसज्ज असे प्रसूतीगृह तयार करण्यात आले असून यामध्ये विषाणूमुक्त वातावरण, रूम तापमान नियंत्रक, संसर्गमुक्त वॉर्ड, बेबी वॉर्मर्स अशा प्रकारच्या मातेसाठी आणि बाळासाठी अत्यावश्यक असणाऱ्या सुविधा पुरवण्यात येणार असल्याचे आमदार बेनके यांनी सांगितले. याच पार्श्वभूमीवर भविष्यात अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त ऑपरेशन सुविधा पुरवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तसेच जुन्नर ग्रामीण रुग्णालयाचा विस्तार करण्यासाठी आणखी 30 बेडची मागणी करण्यात आली आहे. हा प्रस्ताव राज्य सरकारने मान्य केला असून यासाठी निधीची तरतूद करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. तसेच नारायणगाव ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा दर्जाचे रुग्णालय करण्याचा माझा मानस होता, तसा प्रस्तावही सरकारकडे पाठवण्यात आला होता, परंतु राज्य शासनाच्या काही नियमांमुळे ते होऊ शकलं नाही. मंचर या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय असल्याने नारायणगावसाठी उपजिल्हा परवानगी देऊ शकत नाही असे पत्र शासनाने पाठवले असल्याचे आमदार बेनके यांनी यावेळी सांगितले. नारायणगाव या ठिकाणी 50 बेडचे अद्ययावत रुग्णालय करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचेही आमदार बेनके यावेळी म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे, नगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निरीक्षक उज्ज्वलाताई शेवाळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष धनराज खोत, माजी नगरसेवक भाऊ कुंभार, सुनील ढोबळे, माजी नगरसेविका हाजरा इनामदार, परवीन मोमीन, सामाजिक कार्यकर्ते वाजिद इनामदार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैजनाथ काशीद, डॉक्टर योगेश आगम, रुग्ण कल्याण समिती सदस्य अमोल गायकवाड तसेच ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे व निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. आज आपल्या जुन्नरच्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये येत असताना त्याची प्रगती पाहत असताना खूप खरं तर मला अत्यंत आनंद होत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या जुन्नर RHचे MS आदरणीय काशीद सर, त्याचबरोबर माझ्या समेत आलेले पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे, आदरणीय पापाशेठ खोत, आदरणीय उज्ज्वलाताई शेवाळे, हजरा बाबी, त्याचबरोबर आमच्या परवीनताई, उपस्थित डॉक्टर आगम सर, आदरणीय नगरसेवक सुनीलजी ढोबळे, नगरसेवक भाऊसाहेब कुंभार, त्याचबरोबर वाजिदभाई आणि उपस्थित या ग्रामीण रुग्णालयाशी निगडीत असलेले सर्व डॉक्टर्स, त्यांचे स्टाफ.
हे ग्रामीण रुग्णालय जे आहे ते माझे वडील इथे आमदार असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी ते उभं केलं होतं. नाही तर पूर्वीचं ग्रामीण रुग्णालय जुन्नर शहरामध्ये होतं, एक जुनी वास्तू तिकडं दगडी इमारत, त्याला कॉटेज हॉस्पिटल नाव होतं. पण त्याला एक खूप काही मर्यादा होत्या, तिच्या वाढीसाठी जरा थोडेसे लिमिटेशन असल्यामुळं आपण ते बाहेर आणून हे ग्रामीण रुग्णालय निर्माण केलं. आणि तदनंतर या ग्रामीण रुग्णालयाला अपग्रेडेशन करण्यासाठी आपण खूप प्रयत्न केले. प्रथमतः कोविडच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच मी आमदार झाल्यानंतर याला एक स्वतंत्र आपण ॲम्ब्युलन्स दिली, नंतर ऑक्सिजन प्लांट इथं उभा केला. इथं आपण कोविडच्यासाठी पेशंट्स मदत व्हावी म्हणून ऑक्सिजनचे पाईप्स वगैरे ते फिरवले. या ग्रामीण रुग्णालयामध्ये गळती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत होती, तिथं वॉटरप्रूफिंगचं काम केलं. आणि त्यानंतर MS Kashi sir आल्यानंतर स्टाफचं मनोबल वाढवणं, त्यांचं इतर नागरिकां किंवा इतर राजकीय लोकांपासून त्यांना कुठला त्रास होणार नाही, एक संरक्षण मिळावं म्हणून त्यांनी एक चांगलं वातावरण तयार केलं. आणि ते जेव्हा जेव्हा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यांच्या अडचणीला मदतीला धावून मी एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आलो. नाहीतर शक्यतो राजकीय नेता त्याला कुठं ताव काढायचा असेल तो ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊनच काहीतरी करत राहतो. पण लोकांची सेवा करणं हे आमचं हेतू आहे आणि हा तुमचं ते कर्तव्य आहे. आणि म्हणून तुमची कर्तव्य बजावत असताना तुमचं मनोबल कमी नाही व्हायला पाहिजे, तुमची ऊर्जा चांगली राहिली पाहिजे, हे कर्तव्य राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढचं पाऊल टाकलं. म्हणून आता आपले hi tech modular labour room आपण जेव्हा तयार केली त्याला जवळपास आपण 55 ते 60 लाख रुपये खर्च केला. तिथं इन्फेक्शन होणार नाही अशा प्रकारच्या सिंथेटिक वॉल्स आणि फ्लोअर आपण तिथं तयार केले. तिथं व्हायरल पण कुठं घुसणार नाही व्हायरस असा, त्यामुळं तिथं एअर फिल्टरसह तिथं room temperature controlled room temperature म्हणजे एअर कंडिशन्स तिथे आपण बसवलेले आहेत. तिथं बेबी वॉर्मरसह इतर सगळ्या हायटेक सुविधा आपण त्या रूममध्ये केलेल्या आहेत. आज वास्तविक पाहता मार्केट कमिटीची निवडणूक लागली, तिची आचारसंहिता आहे, म्हणून आचारसंहिता आहे म्हणून त्याचा शुभारंभ करायचा नाही, लोकांच्या सेवेप्रती थांबायचा नाही म्हणून आम्ही थांबलो नाही. पण सर्जन साहेबांचे म्हणजे MSच्याच हस्ते त्याचं आपण पूजन करून काही ऑपरेशन थिएटरची पण आपण काही डागडुजी केली. पण जसं लेबर रूमचं मॉड्युलर लेबर रूम केलेलं आहे तसं hi tech modular operation theatre पण भविष्यात आपल्याला ते करायचं आहे की जेणेकरून अधिक चांगल्या पद्धतीचे ऑपरेशन्स डॉक्टरला मदतीचे आणि रुग्णांची सेवा उपलब्ध होईल यासाठी ते आपल्याला करायचं आहे. भविष्यात निश्चित प्रकारे या ग्रामीण रुग्णालयाची वाढ ही होणार आणि करणारच आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या ग्रामीण रुग्णालयाला ऑलरेडी एक्सटेंडेड 30 बेड्स हॉस्पिटलसाठी आपलं प्रपोजल गेलं आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या हेल्थ डिपार्टमेंटनी त्याला तत्वतः मान्यतासुद्धा दिलेली आहे. म्हणून त्याच्या आता विविध प्रोसिजरमध्ये PWDच्या डिपार्टमेंटकडून कशा पद्धतीने वाढ होईल त्याचे एस्टिमेट्स बनवायचं आमचं काम चालू आहे. ते केल्यानंतर सरकारच्या माध्यमातून ते पैसे आम्ही आणणार आणि ते पूर्ण करणार. त्याचबरोबर नारायणगाव ग्रामीण रुग्णालयाला गायकवाड मॅडम आल्यापासून त्यांनी अत्यंत सुसूत्रता तिथं आणली. त्या ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालय करून तिथं चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून द्यायचा हे माझा मानस होता. पण स्टेट गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, काही पॉलिसीजमध्ये मंचरला उपजिल्हा रुग्णालय असल्यामुळं लगेचच तिथे उपजिल्हा रुग्णालय करू शकत नाही असं त्यांनी पत्र पाठवलं. पण त्याच्यावरच न थांबता निदान तिथं नवीन 50 बेडचं हॉस्पिटल व्हावं याच्यासाठी आम्ही प्रपोजल तयार केले आणि ते आम्ही आता त्याच्यासाठी मान्यता देऊ असं स्टेट गव्हर्नमेंटच्या मिनिस्टर आता सावंत साहेब आहे, आधी राजेश टोपे साहेब होते, त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून ते रुग्णालय पण फार क्वार्टरसह इतर सुविधासह आपण ते रुग्णालय तिथं करतोय. आजपासून ही अधिक तंत्रज्ञानाची आणि चांगली सेवा तुम्ही सर्वजण डॉक्टर मंडळी द्याल अशीच अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही निसंकोचपणे मनात कुठलीच आडी न घेता चांगल्या प्रकारची सेवा करा. कुणीही तुम्हाला कितीही जरी त्रास दिला आणि काही जरी करायचा प्रयत्न केला तर तुमचा भाऊ या नात्याने या तालुक्याचा लोकप्रतिनिधी मी भक्कम आहे, एवढं मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो. माझे प्रतिनिधी RKS मध्ये आता अमोल आहे आणि अजून कोण आहे? अमोल गायकवाड आहेत आणि भाऊ कुंभार इथं आहेत. आमची सगळी टीम तुम्हाला इथं मदत करेल. काही गोष्टी असेल तर ते पण माझ्या वेळोवेळी कानावर घालतात आणि ते सुधारण्याचा आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्न करतो. तुम्हाला तुमच्या पुढच्या आरोग्य सेवा देण्यासाठी, तुमच्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्यासह माझ्या सर्व इतर सहकाऱ्यांचा तुम्ही डॉक्टर सत्कार केला त्याबद्दल आभार मानतो. देवराम लांडेंबद्दल बरंच काही तुम्ही ऐकलात असं तुम्ही सांगितलं, पण कसं ऐकलं ते नाही सांगितलं.
ऐकलं ऐकलं. चांगलं चांगलं ऐकलं.
हां, पण आपल्यावर लोड जो आहे तो मूलतः आदिवासी विभागाचा खूप मोठ्या प्रमाणात आणि आदिवासी विभागाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं देवराम लांडे नेतृत्व करतायत, म्हणून त्यांनी जर एखादी गोष्ट सांगितली ती तुम्हाला ऐकावीच लागेल असं. पण तुम्ही सर्वजण हे चांगलं वातावरण इथं ठेवून पुढं कार्य करावं अशी मी पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या सर्वांचा आभार मानतो आणि आजचा शुभारंभ संपन्न झाला असं मी जाहीर करतो आणि थांबतो.